नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून अशा एका राजाबद्दल जाणून घेऊया, त्याने ज्याच्या कालावधीत वयाच्या बत्तीस वर्षापर्यंत एकशे वीस लढाया खेळल्या, पण त्यामध्ये तो अजिंक्य योद्धा म्हणून समोर आला. आज त्या राजाचा एक लहानपणचा प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तोपर्यंत तो राजा कोण आहे याचं नाव कमेंट्समध्ये तुम्ही जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, शिवाजी महाराज आणि राजा मिर्झा सिंग यांच्यात एक करार झाला. शिवाजी महाराजांनी त्याला तेवीस किल्ले देऊ केले, पण मिर्झा राजाला विश्वास पटावा म्हणून त्यांनी शिवाजी महाराजाला एखादी अशी वस्तू द्यायला सांगितली, पण त्याला खरोखर विश्वास पटायला हवा अशी वस्तू तर शिवाजी महाराजाला द्यायची होती. मग त्यांनी निवड केली नऊ वर्षाच्या संभाजी महाराजाची. खरंच मित्रांनो, विचार करा, ते नऊच वर्षाचे होते. त्याचं बालपण किती लहान, त्यांना अजून मुघलांची छावणी माहीत नव्हती, पण शिवाजी महाराजांना विश्वास होता. तर त्यांना सांगितले गेले. शिवाजी महाराजांच्या या विचाराला महासाहेब जिजामाता यांनी विरोध केला, पण शिवाजी महाराज या मताचे माणसं होते की जो एकदा शब्द दिला तर तो मागं घ्यायचा नाही. त्यांनी हा शब्द पाळला. शंभूराजाला वयाच्या नवव्या वर्षी मिर्झा राजाच्या छावणीत पाठवले. काही मावळ्यांसह संभाजी महाराज मिर्झा राजाच्या छावणीत गेले. ते त्या छावणीत राहू लागले. तर एके वेळची गोष्ट आहे, मिर्झा राजा जयसिंग याला बुद्धिबळ खेळायला खूप आवडायचे. तर संभाजीराजे यांना देखील बुद्धिबळ खेळता येत होते. पण मित्रांनो, विचार करा, वयाच्या नवव्या वर्षी ते मिर्झा राजा जयसिंग सारख्या माणसासोबत बुद्धिबळ खेळणार म्हणजे किती मोठी गोष्टच ना. तर मित्रांनो, बुद्धिबळ सुरू झाले. मिर्झा राजा जयसिंग म्हणाले, जर संभाजी महाराजला म्हणाले, तुम्ही जर जिंकले तर? संभाजी महाराज म्हणाले, आधी आपण खेळू मग बघू. पण बघता बघता डाव संभाजी महाराजांनी जिंकला. मित्रांनो, हा डाव जिंकल्यानंतर संभाजी महाराजांनी असे काही मागितले की तुम्ही ऐकून आश्चर्यचकितच व्हाल. मित्रांनो, संभाजी महाराजांनी असे मागितले की बुद्धिबळाला चौसष्ट घरं असतात. तर त्यांनी मागितले बुद्धिबळाच्या प्रत्येक घरात एक ज्वारीचा दाणा तोच दुसऱ्या घरात जाताना डबल होईल. जसे की पहिल्या घरात एक, दुसऱ्या घरात दोन, तिसऱ्या घरात चार, चौथ्या घरात आठ, पाचव्या घरात सोळा, सहाव्या घरात बत्तीस, सातव्या घरात चौसष्ट, आठव्या घरात एकशे अठ्ठावीस, नवव्या घरात दोनशे छप्पन, दहाव्या घरात दोन सॉरी पाचशे बारा. मित्रांनो, असे त्याला चौसष्ट घरं होते. तर मित्रांनो, चौसष्ट घरात किती दाणे होतील याचा हिशोब करून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मित्रांनो, आपल्या संभाजी महाराजांनी मिर्झा सिंगला जे मागितले ते बरोबर होते का हे तुम्ही देखील कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि त्यांनी असे देखील म्हटले होते की तुम्हीच काय तुमची.